नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी बघा राज्यातील सर्व SP कलेक्टर अधिकारी यांच्या वेतनातून मदत मिळणार आहे. बघा कशा प्रकारची मदत असेल सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा जो शासन निर्णय आलेला आहे आणि राज्यात अतिवृष्टीमध्ये उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीतील नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व भाप्रसे, भाप्रोसे, भावसे व महाराष्ट्र राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर 2025च्या वेतनातील एका दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणगी म्हणून उपलब्ध करून दिल्याबाबत. तर बघा, अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे. 6 नोव्हेंबर 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, दिनांक 8/10/2025च्या शासन निर्णयान्वये राज्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर 2025च्या वेतनातील एका दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणगी स्वरूपात देण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आयकर अधिनियम 1961 मधील कलम 80G अंतर्गत प्रत्येक आयकर विभागाकडे फॉर्म नंबर 10 BD उपलब्ध असणे आवश्यक आहे. सदर देणगीचा तपशील आहरण व संवितरण अधिकारी यांनी मुख्यमंत्री सचिवालयाकडे उपलब्ध करून देणे अनिवार्य म्हणून सदर माहितीनंतर सचिवालयाने आयकर विभागास मध्ये विहित मुदतीमध्ये सादर करणे अनिवार्य आहे. तरी न केल्यास परिणामी 9200 प्रति दिन इतकी शास्ती अदा करावी लागेल. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सनदी लेखापालांनी याबाबत 15/10/2025 रोजीचे त्याबाबतचे अभिप्राय दिलेले आहेत. शासकीय निमशासकीय कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनातून प्राप्त होणाऱ्या देणगीच्या अनुषंगाने सर्व देणगीदार आयकराच्या तहसील सवलतीबाबत पात्र ठरतील. सदर वस्तुस्थिती लक्षात घेता एका दिवसाच्या वेतनाच्या स्वरूपाने देणगी देणाऱ्या सर्व शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांची माहिती आयकर विभागास मध्ये सादर करणे अनिवार्य आहे. यासाठी आवश्यक ती माहिती संकलन करून माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडे एकत्रितरित्या पाठवण्यासाठी सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, अशा प्रकारे हे जे निर्णय आहे, शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता सर्व जे अधिकारी आहेत, भामसरे, भापौरसे, सर्व जे कलेक्टर्स आहेत, SP आहेत, त्याचबरोबर कर्मचारी असतील, यांचे सर्वांचे एका दिवसाचे वेतन आता हे सहायता म्हणून सर्व पूर पीडित किंवा अतिवृष्टी जे शेतकरी आहेत यांना नुकसान भरपाई म्हणून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचे शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच ही मदत तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.